आणखी शंका कुशंका असतील, मला खाजगी भेटून तुम्ही मागू शकता माझ्याकडून. संपूर्ण रेकॉर्ड माझ्याकडे आहे, मी बोगस रेकॉर्ड ठेवत नाही. आणि जे समोर असेल, जे दिलेलं आहे ते सत्य आहे सगळं, त्याचे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहे. तुम्ही जेव्हा सांगाल, मी एवढे सगळे आणू शकत नाही इथं, तर तुम्ही सांगा त्या दिवशी मी तुम्हाला दाखवायला तयार आहे. आणि तुम्ही माझ्याबरोबर चला, तिघं संस्था फिरू आपण, आपण काय काय केलंय आम्ही. आणि 40 वर्षामध्ये जे काम नाही झालं ते आम्ही राजू भाऊच्या सहकार्याने त्यांनी गेट बांधलं, तिकडे खूप मोठं कार कंपाऊंड केलं आणि आता प्रगतीपथावर आहे उत्तरांचं कार कंपाऊंड. मी ठरवून घेतलं, मला जेलमध्ये जायचा प्रसंग आला तरी मी जाणार आहे, ते काम करणार आहे. गावाच्या लोकांना माझा शब्द आहे आणि मी जे बोलतो तेच करतो. आपण श्रेय घेण्याचा माझा कोणताही याच्यात हेतू नाही. मी म्हणतो बाबा सगळ्यांनी केलं, मी एकट्याने केलं नाही. पण त्यांनी जेव्हा हे टाकलं का अध्यक्ष मनमानी करतात, अमुक करतात, ढमुक करतात, मी कोणत्याही प्रकारची मनमानी केलेली नाही आहे. मी सगळ्यांच्या हे 80 लोकांचं पत्र मला 3 महिन्या अगोदर आलेलं होतं, ते मी दाबून ठेवलं. यांना समजवलं सुनील भाऊला का तुम्ही शांत राहा. आमच्या लोकांना मी खूप सांगितलं, मग पहा हे जर प्रकरण वाढलं तर तुमच्यावर घडणार तरी माझ्यावर येईल, आपण सगळे काम करा सांगितलं नाही. नाही अर्ज फाटे करायचे, कुठे काय करा, प्रत्येक वेळेला काही माझ्या म्हणजे 4/8/23ला माझी निवड झाली, त्या दिवसापासून यांनी मला कामच करू दिलं. प्रत्येक मीटिंगमध्ये मला त्रास द्यायचा कार्यकारिणीचा, प्रत्येक मीटिंगमध्ये कोणता विषय, सुनील मानधनेला सभासद, प्रत्येक मीटिंगचा विषय आहे. विचारून घ्या सगळ्यांना, त्यांना विचारा ना. आणि माझ्या विरुद्ध मतदान टाकायचं, हे हा ठराव पार झाला, हा ठराव पार झाला. आता हे जे त्यांनी केलेलं आहे 17च्या मीटिंगमध्ये, तिथं मी 2 लोक, हा सतीश पैलवान सुद्धा हजर होता, याच्याकडे ओसी आहे, सूरज काबरे होता, ओसी आहे. मीटिंगमध्ये 40-50 लोक होती नाही, हे ठराव झालेला नाही. हे लोक तेच लोक सांगतात का असा कोणताही ठराव त्या मीटिंगमध्ये झाला. ऑडिट करण्याचा काम कोणाचं आहे, सेक्रेटरी का अध्यक्ष आहे. मी 9 ते 12चं ऑडिट मी स्वतः केलं आणि आता 14 ते 23 पर्यंत ऑडिट प्रगतीपथावर आहे. पण हे आडकाठी घालतात, ऑडिटरला म्हणतात असं करा, असं ऑडिट कर. ऑडिटर म्हणतो मी माझ्या पद्धतीनं करेल ना. हे म्हणतात ते 18-23 मध्ये डॉक्टर कांतीलाल काबरे आणि श्रीकांत काबरे सेक्रेटरी होते. मी त्या 18-23 मध्ये बॉडीमध्ये नव्हतो. यांनी बुलढाणा बँकेत 23-30 लाख रुपये ठेवले आणि तिथून व्यवहार चालवला सारा. मी निवडून आल्यानंतर तिसऱ्या दिवशी मी तिथून पैसे काढले आणि सेंट्रल बँकेतला. मला माहिती होतं का हे आपल्यावर गंडांतर आहे. असे अनेक प्रकारचे कामं करतात आणि मग म्हणतात हे असं करतात, ते तसं करतात. पत्रकार बंधू, मी तुमच्या विरुद्ध नाही, मी बोलणारा स्पष्ट माणूस आहे. माझे विचार मी स्पष्ट शब्दात मांडतो. मला थोडंसं दुःख होतं की बुवा त्यांनी मला फोन केला, ही गोष्ट सत्य आहे. महेश पण होता. रात्री 12 वाजता मी घरी आलो, तोपर्यंत बातमी छापली गेली. बरोबर आहे. असं आहे, काही तुम्हाला काही शंका असतील आमच्या.
आमचाही काही वैयक्तिक.